बाबा बाबा बाबा, दणका आले दणका दिसतंय. उभा राव, कुर्ले मुरले आले. आईले लॉक चालू आहे. कुर्ले थांबतो थांब, मी पेटी आहे थांब. हो कशी आहे? वरती कर, वरती कर, उभा राहू. आवड्या जमा होलेल्या कुर्ल्या कुर्ले कुर्ली कुर्ल्या. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच पाहिजे. तर मी तुमचा प्रांशित आपल्या Vashikar स्वागत करतो. तर मित्रांनो, आता कसं आता सीझन चालू झाले, तर आपण आता परत एकदा फगाव आले. आज गीतेश भाई सोबत. मी जरा फक टेकले 10-12 नाही टेकले ना, एक टेकले आहे, दोन टेकले. आता हे बघा, हे फगातील आवरातील असतील, हे पण 10-12च असतील. आता पाय चिकते बघा या, हे बघा पाय पाय चिकते. बघूया आता काय चिंबोऱ्या भेटतात. बघतील का?
ना
भेटतील बोलते. आता बघूया, टेकल्या ना ते, जाऊया तर ते उचलायला जा. फुकाड झाला यो नाही मला आणखी उतरून दे फक्त आहे का काय?
पण कोण फक्त तर
आता गीतेश फग उचलायला चालले बघा, समोर आहे गीतेश. चपला घालून उतारल्या हो, चपला आरकतान चिकलान. मग काय येते का? आईले बघू पहिले, दाखवा दाखवला हा ना. जवळ कर, जवळ कर, आहे जवळ कर. पेरली आणि गेली.
ये
बेकार मिळतंय काय आहे? हा वर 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 बारीक येतात नुसत्या, बारीक येतात चिंबोऱ्या. आवाज
काय येणार आहे?
अरे फक टेकल्या म्हणून बारीक येतात. कोणीतरी आहेच असेल बघ. थांब. हा यो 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 पुढे
पुढं आहे, पुढं आहे. अरे
पल कधी विरत तू?
येता येता उचल.
येता येतात आहे का?
अरे बघ काय देखलं.
यो काय आहे वर यो. पल तू पनवती जा, मला पालून दे आता. याला एक काही कार्य आले.
समजेल चाल.
ये हे बघ, केडली तरी सही, बारीक गेले.
रांची पण होती 2 मिनिट ऐशा गेडल्या ना, तैशा फेकल्या पण झाल्या तैशा.
मग नाही मी घेतले ना मग. हे पुढं पण पुढे पुढे आहे, थांब मी पाहिले तर थांब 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 जरा.
थांब जरा
नाही
आले गेट झाले आता. जा प्रांची जा आता, आशीर्वाद आहे, लाल काहीतरी काढ.
गुतलेला फळ काय गीतेश आहे,
चिंबोरी काढीन मग आता.
पाला येतात ना.
अंशू
तर मित्रांनो, मी आता चाललो डायरेक्ट वरती. गीतेश त्याच्या फक टेकताय जे तर ते वरती पण जे फक टाकाला.
हे वरती जे जरा फक्त करा सगळ्यात नको टाकूया वरती काय आयला तर येईल. मित्रांनो आयो एक फक बघू पालूनशी काय त्या काही नाही आली, चिंबोरी नाही आली. चिंबोरी आले आपल्याला. हे बघा गीतेची दाखवीत आहे. वरती कर जरा, वरती काय खालची दाखव. बघ कुर्ली आहे कुर्ली. जरा लांब कर लांब कर. हमेला कायसच फोटो यायला. जरा खाली कर जरा खाली कर. हा दाखव दाखव. कुर्ली आले कुर्ली. हे ढिंच्याक नाखो आले का पोत पोत.
अरे झे रे झे लवकर चल.
थांब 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 थांब, डोक्याला लावलं कॅमेरा. टाक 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 याच्यात टाक.
शेंगत्या ब्रांच थांब तुला ऐक नाही.
बघू कधी भेटलं ना.
एकच आले दिशांक.
एकच आले आता चालू गेलेस.
तिथे अजून आताच कधी पुरं एवढ्या अजून आपले
अरे एक झोला. तर आता गीतेश चाललंय काय फुकुसल्याला. काढ काढ काढ. काही नाही आला फुकाट गेले. अरे गुंडलून ठेवा नीट.
हा चल ठेवता.
हा जे भेटेल लवकर ये.
आया होता ना
तो काय बोयात आहे ज्याला भगावा पाय दिशीला.
त्याच्या म्हणलं हवेची चाललं.
काही नाही आलं. ही बघ कुर्ले आले कुर्ले मुरले.
कुर्ली कुर्ली
कुर्ली मुरली मुरली
भाऊ दाखव. वरती कर जरा, वरती कर वरती कर. हो भेटेल माहिती आहे आम्हाला. कुर्ली आहे ती. त्याला विचार बघ दिशांक गेले पेरीच्या ब्लॉग मध्ये सांगायला.
शेंगता हो काय
इच्छे पेक्षा आज नाही कुर्ली घेऊन पडलेलो पाण्यात.
जे जे
थांबा थांब डोक्याला लावून दे कॅमेरा परत. हे टाकायला जे टाकायला जे टाकायला जायच्यान.
याचे पाचच ब्लॉग आहे ना तो.
हा नाही नाही आता आज खांद्याचा टाकेल थांब.
ऐसा आहे का?
आज येईल खांद्याचा. आता टाकेल थांब. अपलोड केले थांब.
काढ ब्रांच हे दिशा फग गुंडल हा बोया गुंडल.
दर्याची कानान गुतले झाल्या. सुटली सुटली जे.
येले
हे बघ एक शिंगडचा दांडा आहे दिसते का बघू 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 दाखव दाखव आणखी दाखव.
गाईस धांड्याचं काम 25.
परला कॅमेरा घेऊ दे जाल एक तर आता थांब आता सुरुवात आहे.
हे जा जा तू घरात जा. एवढा वजन आहे आले रे.
टक टक टक.
तू खोल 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 टेक खोल.
बी एक चिंबोरी आले.
कुर्ली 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 कुर्ली.
टोटल 4 चिंबोरी व्हायला का कधी व्हायला? 5 होल्या
चार चार.
नऊ
4 व्हायला.
कुर्ली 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 आगरी कुर्ली आमची.
कुर्ली ये आमची मुरली.
होय कुर्ली कुर्ली आगरी कुर्ली आमची.
गाईस तुम्ही पोर नाही बघली तुम्हाला शेंगलेली.
अरे होय नशीब होय नशीब पोलीस आहे.
ए शेंगता पाचशे ब्लॉग मध्ये शेंगलेला.
तर मित्रांनो हे बघा आता आतमध्ये आलो फक टाकायला. टेकल्या नाही फक आतमध्ये. अरे पाणी वंड आहे या. हे बघा पवाची बाली
शित्र्या पाहिजे रे शित्र्या.
आहे स्थान.
चापीत आयशी वरती चापीत जायचा.
मग तो चिंबोरी चापल्या असायला.
नाही नाही हान हान आहे हान.
ही जे पिशवी जे पिशवी जे गोंजे ये नाशलं नाही.
काही नाही, काही नाही. मी तयार टाकायची नाही एक
आमची चाप तू चाप हाताशी नको चापू, अशी चाप पायाशी.
मग कधी येते, कधी गवतान तरी
2-3 भेटल्या जेवण होते होत नाही आज नाही.
बघ असतं ना. आता गीतेश भाई उशिले बघ, काही नाही.
नको रे ब्लॉग नको व्हिडिओ नको चालू
ऐसा येईल सरळ.
व्हिडिओ हल्ली.
हो भेटेल भेटेल. राहू बा राहू. आईले लॉक चालू आहे.
ए बाय
कुर्ले थांब थांब, मी पेटी आहे थांब. पुढे एक फग आहे बघू.
पेटी
हो कशी आहे. वरती कर, वरती कर, उभा राहू.
कुर्ली.
हे बघा चिंबोरी बघा, कडक माल आहे. थांब थांब, मला डोक्याला लावून दे. थांब थांब थांब, परत नंतर पाण्यात ये. म्हणजे टाक टाक. एक हिच्याशी आपला खाता खुललेला आहे, दुसरे नाही.
थांब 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 फळ गाई थांब
बघाय जा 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 तुझा आहे. आता योबीचा उशील ते ते तैसा हवं, तैसा हवं त्याला.
थांब साहेब पण फळ गाई तो उचलता आयसी जा, आयसा जा, आयसा जा.
योजे योजे काही नाही आला. गीतेशला येते का बघ काही. आईले बाबा बाबा बाबा, दणका आईले दणका. आई झिटा कस ना साल्याने म्हणा झिटाच्या माटीला.
मग
यो बघ दणका आईले दणका दिसतंय. उभा राव, यो ठेवू फोटो लाल्या. हे बघ व्हिडिओ.
यो थांब कुठे टांगेल यो.
ऐसा कर, ऐसा कर, शिंगरू दिसून दे. उलटा कर फिरव जरा बघ. अरे ते ही ऐशी तांदव. हे बघा कसं नाही बघा. आणि पाय आता चावा येतले. आता आम्ही तुला रश्यान तुला बनवून तुझ्यावर चावा जाऊ. अरे
सोडू सोडू याला.
सोरू वा ह्या चिंबोऱ्या नाही गवत कपला तिथं. थांब थांब थांब, हो भेटेल थांब.
थांब तो फक्त टाक याच्यान टाक चिंबोरी लवकर.
अरे मी कसं टाकू एरिया. थांब टाक टाक टाक.
झिटाय थांब या झिटाय.
हा आईला त्याच्यान बीजा आईली मग कशी टाकशील. आईले कुर्ले मुरले आईले.
कॅमेरा चालू नाही आहे.
कॅमेरा चालूच आहे. एक मिनिट होईल मग तो जसा टेकशील कशी आहे हिला.
याच्यान म्हणायले काय कुर्लीच आहे दांड्या ना कुर्लीची.
कुर्ली आहे ती.
लगीन लावूया आता. लगीन लावता का यांचा दोघांचा?
ये थांब, पोटावर टांगल बिंगल ये.
अरे ही टांगली ना
ह्यो लाला लरवेल सुजवेल ती काय ती शिंगरू करवेल.
शिंगरू खरवंशीस
जे दाखव बेटा, कुर्ली दाखव, कुर्ली दाखव, कुर्ली दाखव जवळ कर. खालची आईसला त्यांनी कवटान भरले. हे का हे टाकाल, हे टाकाल, हे टाकाल, हे वरल खाली.
तीन व्हायला यायला यायला या. हा दातान द्या याला टाक.
याला धरूची फोटो घ्यायचा का?
नको ते वरती गेल्यावर काढू चल. परला बिरला तर डसला बिसला तर टाक याला हाताशी टाक, हाताशी ढकल ढकल तशी कानान गुतले तर कान गुत्तान गुतले बघ. पाला टाक, पाला टाक, पाला टाक. कसं वाटतंय मित्रांनो? ये झोल्यान मस्त तीन आयल्या दणके आयल्या बिजा यांना तोड नाही आहे. यो बीजा पुढं पुढं चालले, मला आमचं काही समज नाही. मच्छर पण हातीन रे आया एक एक दोन दोन हातीन. तर मित्रांनो हे बघा चिंबोरी बांधायला घेतले गीतेश ते लाल दांड्या बेंडते हिला बांधू आता. चावलं
ऐसा हे बघ, एक स्टाईल असतं बांधाची हातान डायरेक्ट काय डाऊन देऊन गेलं त्याला.
हो माहिती आहे माहिती. फक्त टेकलेलं ना कोणतरी
काल कोणते टाकून गेलता.
बघ. काय तर मित्रांनो या बघा चिंबोऱ्या सध्या आता आवऱ्या जमा व्हायला. हे बघ कुर्ल्या धांडे कुर्ली धांडे कुर्ल्या हे बघा आवऱ्या चिंबोऱ्या जवळ जवळ कर जरा. तर मित्रांनो आम्ही आता परत एकदा उतारले फक पालवाला. बघा जिटा बिटांशी चालल्या मस्त आहे की सावलींशी काही नाही आली. मी बघते थांब येऊ फक पालून. अरे खोल म्हणजे खोल गेले ते.
थांबे थांब, ते फगाय तैसा नाही आहे साले, तैसाच चाललंस तैसाच आहे फक.
यो फक पाले थांब. यो काय बोया आहे ना आहे जवळ. बरोबर जिडो धरत आहे खाली.
एक चिंबरे.
नाही बरोबर दिन यो फक आहे बघ सोर आहे.